वळूया पुढल्या बातमीकडे. अमरावतीमध्ये महावितरण कंपनीचा भोंगळ कारभार पाहायला मिळालाय. तुटलेल्या विद्युत तारांमुळे जनावर दगावली आहेत. नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांनी मागणी केली. अमरावतीच्या हरताळा या ठिकाणी तुटलेल्या विद्युत तारांवर जनावरांचा स्पर्श झाल्यानं सात जनावरं दगावली आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा महावितरण कंपनीचा भोंगळ कारभार समोर आलाय. विद्युत तारेचा स्पर्श झाल्यानं जनावरं दगावली आणि यावर शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. महावितरणनं तात्काळ नुकसान भरपाई करावी, अन्यथा मृत जनावरं महावितरण कार्यालयात घेऊन जाऊ असा इशारा देखील महावितरणला देण्यात आलाय. अनेकदा तक्रारी दाखल करून देखील उपाययोजना होत नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे आपल्या सोबत आहेत. सुरेंद्र, अतिशय धक्कादायक अशा पद्धतीची घटना आहे. महावितरणचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर येतोय, काय माहिती आहे?
नक्कीच खरं तर अमरावती जिल्ह्यातील हरताळा या गावातील ही घटना आहे. या हरताळा गावामध्ये शेतामध्ये जिवंत विद्युत तारे जे आहे ते पडली होती आणि सकाळच्या दरम्यान जेव्हा हे जनावर त्या शेतामध्ये चरायला गेली त्या विद्युत तारेचा स्पर्श या जनावरांना झाला आणि यामध्ये सात जनावर जे आहे ते जागीच मृत्युमुखी पडले.
जी जी
एकंदरीत जर बघितलं गेल्या अनेक दिवसापासून विद्युत महामंडळाचा भोंगळ कारभार जो आहे तो अमरावतीकरांच्या लक्षात येत आहे. अनेक ठिकाणी विद्युत प्रवाह खंडित होत आहे, मात्र दिवसाढवळ्या विद्युत प्रवाह खंडित होत असताना देखील विद्युत प्रवाह नियोजित केला जात नाही. अशा अनेक घटना ज्या आहेत अमरावतीत होत आहेत. मात्र ही घटना अत्यंत धक्कादायक आहे. जिवंत तारे या शेतामध्ये पडल्याने सात जनावरांचा जागीच मृत्यू झाला.
नक्कीच सुरेंद्र, आणखीन एक गोष्ट महत्त्वाची आपल्याला लक्षात घेतली पाहिजे की सध्या दुष्काळाची स्थिती आहे.
शेतकरी
एका, एका ठिकाणी पाण्याचं दुर्भिक्ष जाणवतंय, दुसरीकडे जनावरांचा चारासारखा देखील प्रश्न आहे आणि अशा स्थितीमध्ये अशी एखादी घटना शेतकऱ्यांसाठी फार धक्कादायक होऊ शकते. शेतकऱ्यांना शासनाकडून त्वरित मदत मिळणं अपेक्षित आहे. त्यासाठी काही कारवाई पुढची झाली आहे का? काही तांत्रिक अडचणींमुळे सुरेंद्र यांच्याशी असलेला संपर्क तुटलाय. दरम्यान अतिशय धक्कादायक अशा पद्धतीची बातमी आहे. महावितरणचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा या वृत्ताच्या निमित्तानं समोर येतोय.